छत्रपतींच्या विषयी त्याची आगाढ भक्ती आहे. म्हणजे मला न सांगता जनरली काय होतं की हे सगळी मंडळी आयदर मला बरोबर घेऊन किंवा माझ्या मागे लागून किंवा माझ्या बरोबर किंवा ॲटलिस्ट मला सांगून रायगडावर जातात.
हम्म. अच्छा.
पण तो स्वतः रायगडचा असल्यामुळे तो अचानक गेला, चित्रीकरण चित्रीकरण पूर्ण केल्यानंतर, आणि तो म्हणला की सर मी रायगडावर आलोय, इथनं फोन करतोय तुम्हाला.
हं. पहिल्यांदा तो जिरेटोप चढवल्यानंतर काय भावना होत्या? कारण तू आतापर्यंत पाच सिनेमांमध्ये तू ती भूमिका जवळून बघत होतास किंवा तू त्या भूमिकाच्या आसपासची जी पात्र होती ती तू साकारलेली आहेस, पण आता स्वतःच त्या भूमिकेमध्ये ज्यावेळेस गेलास त्यावेळेस एक काय तुला ते घातल्यानंतर एक माइंडसेट पूर्ण बदलून जातो.
मला असं वाटतं जगात सगळ्यात कठीण काय असेल अभिनेत्यासाठी ना, तर Chhatrapati Shivaji Maharaj साकारणं. म्हणजे इतर कुठल्याही भूमिका असोत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे काहीच नाही.
हम्म.
म्हणजे एवढी कठीण आणि तुमची परीक्षा बघणारी जबाबदारीची सगळ्या दृष्टिकोनातून. आणि मला असं वाटतं ऑनस्क्रीन जेवढी जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्यासाठी दिग्पाल सर होते माझ्यासोबत, आमचे गुरुजी शामराव जोशी होते, त्याच्यानंतर बाकीची जी कास्ट होती म्हणजे मृणालताई असतील, अजय सर असतील, समीर सर असतील, सगळे म्हणजे बिपिन असेल, निखिल असेल, सगळे कोऑपरेटिव्ह होते आणि सगळे मला धरून होते की माझा परफॉर्मन्स चांगला होण्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
पण मला असं वाटतं ऑफस्क्रीन मी एकटा आहे आणि ऑफस्क्रीन ती जबाबदारी पार पाडणं, त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद असू देत आणि ती मला चांगल्या पद्धतीने पार पाडता यावी ऑफस्क्रीन सुद्धा, ही मी नेहमी प्रार्थना करतो.
हम्म. सर, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. याआधी महाराजांची भूमिका आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, चिन्मय मांडलेकर यांनी साकारली होती आणि त्यानंतर आता ही भूमिका कोण साकारणार हा प्रश्न आम्हालाही खूप होता, प्रेक्षकांनाही होता. पण त्यानंतर या भूमिकेसाठी अभिजितवरती विश्वास ठेवण्यामागचं एक महत्त्वाचं कारण काय होतं की अभिजित तुमच्या डोळ्यासमोर आला, किंवा जसं तुम्ही मागच्या इंटरव्ह्यूमध्ये मला सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही या भूमिकेचा विचार करत होता तुमच्या डोळ्यासमोर पटकन तो आला की तुम्हाला असं वाटलं की हा ते करू शकेल छान, पण त्या मागचा विचार, त्या मागचा विश्वास काय होता?
अं, म- म- आम्ही खूप वर्ष एकमेकांबरोबर काम करायचा प्रयत्न करत होतो, अं, सुभेदारच्या अगोदर सुद्धा.
हम्म. हम्म.
म्हणजे अभिजीत अं, पावनखिंडाचा भाग होणार होता, पण दुर्दैवानी अं, माझंही दुर्दैव त्याचंही की तो अं, मी अशा वेळी त्याला अप्रोच झालो की ज्यावेळी त्याच्या काही कमिटमेंट्स ठरलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मात्र अं, म- सुभेदारमध्ये मी ती संधी सोडली नाही आणि त्याला कुठेतरी आपल्याशी जोडून घ्यायचं म्हणून मी, कारण मी अं, त्याच्याबद्दल ऐकून होतो आणि एक असं अं, काही जणांना बघितल्यावर आपल्याला वाटतं ना की ह्या माणसाशी काहीतरी कनेक्शन आहे आपलं, तसं माझं खूप दिवस त्याच्या बाबतीत होत होतं.
हम्म. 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 हम्म.
आम्ही एक दोन कुठल्या तरी कार्यक्रमात भेटलो सुद्धा होतो, असं ओझरतच.
ओके. हम्म.
पण असं निखिल माझा धाकटा भाऊ, त्याच्याशी माझं बोलणं व्हायचं की हा पाहिजे यार आपल्या ग्रुपमध्ये.
हम्म. हम्म.
तर अं, असं सगळं करत असताना सुभेदारला ती संधी आली.
हम्म.
आणि मी त्याला अप्रोच केलं की तशी छोटी भूमिका आहे पण महत्वाची भूमिका आहे सूर्याजी मालुसरेची, आणि तर सूर्याजी मालुसरेंची भूमिका आहे, तू करशील का?
हं. हां. हं.
तर त्यांनी कुठलाही विचार न करता तो त्याची मालिका चालू असून सुद्धा त्यांनी मला होकार दिला.
हं.
मी त्याला सुभेदारमध्ये काम करताना पाहिलं, ती काम करण्याची पद्धत माझ्याशी जुळते.
हं. हं.
म्हणजे कामाला पराकोटीची प्रायोरिटी, प्रामाणिक प्रायोरिटी कामाला.
हं.
म्हणजे तो रात्री कधीतरी सिरियलचं शूट करायचा, तिथे एक कॅब आमची उभी असायची, तिथे बसायचा.
हं.
सकाळी आमचं शूटिंग करायला यायचा सुभेदारचं, मग ते भले पुण्यात असो, वाईत असो, रत्नागिरीला असो. त्याच्यानंतर तिथनं कधी कधी उलटं व्हायचं की रात्री आमच्याकडे शूटिंग केलंय, जेव्हा युद्धाचं शूटिंग पूर्ण रात्रीचं आहे, ते रात्रीचं शूटिंग केलंय आणि तिथेच तो परत गाडीतच झोपून तसाच सेटवर गेलाय.
हं.
असं त्यांनी जवळजवळ एक दीड महिना त्या शेड्यूलमध्ये चालवलं होतं.
हो.
मी कितीदा काळजीने म्हणायचो, अरे आजारी पडशील. पण सर दोन्ही कामं महत्वाची आहेत, दोन्हीकडे कमिटमेंट आहे आणि शिवराज अष्टकाशी जोडलं जाण्यासारखं पुण्य नाही.
हं.
या एका गोष्टीवरती कुठेतरी तो विश्वास बसत चालला होता की नाही, कामाला हा मुलगा कुठेच मागे हटत नाहीये.
हं. हं.
कुठलाही एक्सक्यूज न देणं हे त्याचं आणि माझं एक समान हे आहे की कामाच्या बाबतीत तो कुठलाही एक्सक्यूज नाही देत.
हं. हं. हं.
माझ्या घरी कोणी आजारी आहे, माझ्याकडे आता तर बाळ आहे त्यांच्याकडे खूप गोड, तर मग त्याचं काहीतरी करायचं म्हणून मी मागे हटतोय, मी काहीतरी हे करतोय, त्याची पत्नी तेवढी सपोर्टिव्ह आहे.
हो. हं.
तर हे सगळं आहेच आहे त्याचं कौटुंबिक बॅकग्राऊंड. पण ते सगळं करत असताना तो कुठेही काम कॉम्प्रोमाइज नाही करत.
हं.
तो पुण्यात मी म्हणेल त्या वेळेला येतो, रिहर्सलला उभा राहतो, म्हणेल तितका वेळ रिहर्सल करतो.
हं.
डबिंगचं सांगतो तो, डबिंग सहा दिवस चाललं होतं त्याचं.
ओह!
तीन वेळा डबिंग ड्राफ्ट आम्ही अख्खा अख्खा डबिंग करून सिनेमा स्क्रॅच काढून टाकला, डिलीट केलं. नाही पटलं मला, मला नाही आवडत आहे, अभि तुला काय वाटतंय? सर तुम्हाला योग्य वाटेल ते करूया. पूर्ण सिनेमा डबिंग केलेला आम्ही तीन वेळा डिलीट केलाय. आणि मग चौथ्यांदा मग तो परत यायचा, परत आम्ही चार दिवसांची गॅप घ्यायचो, परत डबिंगला यायचो.
हं.
असं करून आत्ता फायनली शिवाजी महाराजांचा जो आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल, जो माझ्या मनातला आवाज होता, त्या दरबारात उभा असल्यानंतर जी गर्जना झाली असेल ती कशी झाली असेल, तर ती अशी झाली असेल.
हं. हं. वाह!
अशा पद्धतीचं जे डबिंग आम्ही अचीव्ह केलं त्याच्याकरता तो कुठे कंटाळला नाही.
हं.
एखादा म्हणला असता की अरे यार तीन तीन वेळा करतोय, मान्य आहे मी छत्रपतींची भूमिका करतोय, पण आता झालं तीन वेळा चार वेळा, किती तुम्ही मुद्दाम करताय का, असं एखाद्याच्या मनात आलं असतं.
हं.
कुठेही नाही. छत्रपतींच्या विषयी त्याची आगाढ भक्ती आहे. म्हणजे मला न सांगता जनरली काय होतं की हे सगळी मंडळी आयदर मला बरोबर घेऊन किंवा माझ्या मागे लागून किंवा माझ्या बरोबर किंवा ॲटलिस्ट मला सांगून रायगडावर जातात.
हं. अच्छा.
पण तो स्वतः रायगडचा असल्यामुळे तो अचानक गेला, चित्रीकरण चित्रीकरण पूर्ण केल्यानंतर, आणि तो म्हणला की सर मी रायगडावर आलोय, इथनं फोन करतोय तुम्हाला.
<chuckles> हं. ओह!
हे इतकं भावलं मला की
हं.
त्याच्या मनात ती भक्ती आहे ना जी शिवरायांची, ती कुठेतरी कुठल्या तरी प्रोजेक्टनी पेरलेली नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे सगळं प्लसमध्ये होत गेलं, एक एक ऍड होत गेलं आणि म्हणून त्याचा जो संपूर्ण शिवरायांविषयीचा, इतिहासाविषयीचा, कामाविषयीचा हा जो सगळा प्रामाणिकपणा आहे त्याच्यामुळे त्याला छत्रपतींचा हा आशीर्वाद मिळाला असं मला वाटतं.
हम्म. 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 वा, क्या बात आहे. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.